विचार करा, इमॅजिन करा, जर तुमच्या मुलांनी आणि मुलींनी सुद्धा एकाग्रतेने अभ्यास केला तर ते दोन तासामध्ये वीस तासाचा अभ्यास करू शकतात. मी Madhav Dindorkar, मोटिवेशनल स्पीकर आणि काउन्सिलर, गेली दहा बारा वर्ष विद्यार्थ्यांना एकाग्रता शिकवतो, अभ्यासातील एकाग्रता. त्यासाठी मी शाळा कॉलेजेसमधून सेमिनार घेतो, वर्कशॉप घेतो, लेक्चर देतो, त्याचप्रमाणे स्टडी काउन्सिलिंगसुद्धा करतो. आणि शासनासाठी मी एज्युकेशनल रिसोर्स पर्सन म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. हे सगळं करत असताना माझ्या असं लक्षात आलं की विद्यार्थी दिवसभर अभ्यासाला बांधले गेलेले आहेत. शाळा शाळा झाली की ट्युशन क्लासेस, मग घरचा अभ्यास, असं करून दिवसभर ते अभ्यासाशी बांधले गेलेले आहेत. एखाद्या घाण्याच्या बैलाला जुंपतात ना कामाला, तसं त्यांना अभ्यासाला जुंपलेलं असतं. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा ते टेन्शनमध्ये असतात. त्यांचा अभ्यास पेंडिंग असतो. शहरामध्ये हे प्रमाण खूप आहे, क्लासेस, ट्युशन्स. पण मी जेव्हा तालुका प्लेसला जातो, खेडेगावात जातो, तिथल्या विद्यार्थ्यांशी बोलतो, त्यावेळेस माझ्या असं लक्षात येतं की तिथले विद्यार्थी फक्त शाळेत जातात आणि एक तास दीड तास घरामध्ये अभ्यास करतात आणि दिवसभर शेतावरती काम करतात, मस्त खेळतात वगैरे, आणि तरीसुद्धा सत्तर ऐंशी नव्वद टक्के मार्क आणतात. का बरं? या सगळ्यामागे काहीतरी एक कारण असलं पाहिजे आणि ते कारण शोधण्याचा मी प्रयत्न केला. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की मुलं ज्यावेळेस अभ्यास करतात त्यावेळेस किंवा मुलं ज्यावेळेस शाळेमध्ये शिकवलं जातं त्यावेळेस अजिबात एकाग्र नसतात. त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार सुरू असतात आणि त्यामुळे त्यांच्या अभ्यासाची क्वालिटी आणि क्वांटिटी खूप कमी असते.
आता आपण या ठिकाणी सगळ्यात प्रथम एकाग्रता म्हणजे काय ते जाणून घेऊया. एकाग्रता म्हणजे काही असं फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे, सोपं आहे, सिंपल आहे. तुम्ही जे काम करता आहात त्याच कामावरती तुमचा फोकस असणं, तुमचं लक्ष असणं म्हणजे एकाग्रता. आता आणखीन डिटेलमध्ये जाऊन आपण बघूया की हे लक्ष असणं, फोकस असणं म्हणजे काय. तर जे काम करता आहात त्याच कामाचे विचार तुमच्या मेंदूमध्ये चालू असणं म्हणजे एकाग्रता. आता ही एकाग्रता जर असेल तर मुलांना अभ्यास चटकन समजतो, चांगला लक्षात राहतो, परीक्षेत आठवतो, मार्क चांगले मिळतात. आता तुम्हाला हे तर माहिती असेल की अभ्यास करण्याचं काम हे आपल्या शरीरामध्ये जो इथं मेंदू नावाचा एक अवयव आहे तो करत असतो, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हजारो वर्षापासून लाखो सायंटिस्टनी या मेंदू विषयावरती रिसर्च केलेले आहे आणि त्यांना जे रिसर्चमधून माहिती झालं ते असं आहे की आपला जो मेंदू आहे तो एका वेळेस विविध विचारांवरती काम करू शकतो, पण असं वेगवेगळ्या विषयांवरती काम करत असताना त्याची जी काही कॅपॅसिटी असेल, जी काही क्षमता असेल, जी एनर्जी असेल, जी पॉवर असेल, ती त्या प्रत्येक विषयांवरती, विचारांवरती इक्वली डिव्हाइड होते. म्हणजे एकावर कमी झाली, एकावर जास्त झाली असं नाही. जितके विचार तितक्या विचारांवरती मेंदूची ही क्षमता डिव्हाइड होत असते आणि मग त्याप्रमाणे आपल्याला रिझल्ट मिळतात. समजा आपण एक उदाहरण घेऊ की तुमचा मुलगा किंवा मुलगी ही अभ्यासाला बसलेली आहे आणि तिच्या मनामध्ये अभ्यासाच्या व्यतिरिक्त असे नऊ विचार आहेत. खरं तर नऊपेक्षा जास्त विचार असतात, पण आपण असं समजून चालूया की फक्त नऊच विचार आहेत आणि एक ती अभ्यास करते. आता अभ्यासाला सुद्धा मेंदू एक विचारच समजतो, म्हणजे त्यांच्या मेंदूला किती विषयांवरती, किती विचारांवरती काम करावं लागणार आहे? नऊ अधिक एक दहा, बरोबर आहे. आता दहा विचारांवरती जेव्हा मेंदू काम करत असेल तेव्हा त्याची जी काही कॅपॅसिटी असेल, क्षमता असेल, पॉवर असेल, एनर्जी असेल, ती किती ठिकाणी डिवाइड होणार आहे? दहा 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 ठिकाणी, दहा ठिकाणी डिवाइड होईल. म्हणजे प्रत्येक विचाराला किती पर्सेंट आले? Ten percent. मग अभ्यासावरती त्यांचा मेंदू किती काम करेल? Ten percent. आणि बाकीचे नव्वद टक्के ही एनर्जी कुठे जाणार आहे? अशा विचारांवर ज्याचा अभ्यासाशी दूर दूरचा काही संबंध नाही आहे. म्हणजे नव्वद टक्के त्यांच्या मेंदूची एनर्जी, कॅपॅसिटी, क्षमता ही वाया गेलेली आहे आणि फक्त दहाच टक्के त्यांचा मेंदू अभ्यासावर काम करतोय. म्हणजे लक्षात ठेवणं, आठवणं वगैरे या सगळ्या याच्यावरती समजून घेणं याच्यावरती फक्त दहा टक्के काम करतोय. मग आता जर असं असेल तर या दहा टक्के मेंदू वापरल्यानंतर त्यांचा इफेक्टिव्ह स्टडी किती असणार आहे? तर त्यांचा इफेक्टिव्ह स्टडी असणार आहे फक्त दहा टक्के. आणि त्या अभ्यासाची क्वालिटी किती असणार आहे हो? ती पण तर दहा टक्केच असणार आहे. मग नव्वद टक्के वेळ वाया गेला, एनर्जी वाया गेली, क्षमता वाया गेली, कॅपॅसिटी वाया गेली, पॉवर वाया गेली. फक्त दहा टक्के मेंदूवरती मुलं अभ्यास करतात असं आपण एक गृहीत धरूया. मग आता तुम्ही मला सांगा, समजा तुमचा विद्यार्थी हा रोज दहा तास अभ्यास करतो असं आपण समजूया, तर त्याचा इफेक्टिव्ह स्टडी किती होईल? इफेक्टिव्ह स्टडी होईल एक तास, म्हणजे दहा तासाचा टेन पर्सेंट एक तास एवढाच स्टडी होईल. त्याची क्वालिटी किती असेल? त्याची क्वालिटी असेल फक्त टेन पर्सेंट. आता मला सांगा, तुमची मुलं दहा तास अभ्यास करू शकतात का? नाही, अशक्य आहे. ते किती काम तास अभ्यास करतील? दोन तास ॲव्हरेज, म्हणजे कधी तीन तास करतील, कधी चार तास, कधी एक तास, कधी करणारच नाही. म्हणजे ॲव्हरेज त्यांचा स्टडी किती झाला दिवसाला? दोन तास. आता या दोन तासाचा इफेक्टिव्ह स्टडी किती होईल? या दोन तासाचा इफेक्टिव्ह स्टडी होणार आहे कॅल्क्युलेट करू. दोन तासाचे मिनटं किती आले? एकशे वीस. एकशे वीसचा टेन पर्सेंट किती झाला? बारा मिनटं. त्यांचा इफेक्टिव्ह स्टडी फक्त बारा मिनटं आहे आणि त्याची क्वालिटी किती? ती पण दहा टक्के. मग आता मला सांगा, रोज बारा मिनटाचा इफेक्टिव्ह स्टडी करून ज्याची क्वालिटी टेन पर्सेंट आहे त्याला त्याचा अभ्यास पूर्ण करता येईल? कधीतरी पूर्ण होईल? नाही. मग काय होतं? त्याचा अभ्यास पेंडिंग राहतो. मग तो दिवसभर टेन्शनमध्ये असतो. मग तो वेगवेगळे क्लासेस लावतो, ट्युशन लावतो आणि तरीसुद्धा त्याला त्याचे इफेक्ट मिळत नाही. कारण जे वाचतो ते समजत नाही, लिहितो ते समजत नाही, जे लिहिले वाचलं ते लक्षात राहत नाही, त्यामुळे ते परीक्षेत आठवत नाही. आणि मग परीक्षेत आठवलं नाही की त्याचा परिणाम मार्कांवरती होणारच आणि या सगळ्यांमधून त्याचं टेन्शन वाढत जातं. दुसरं एक फार मोठं नुकसान त्याचं होतं ते म्हणजे दिवसभर अभ्यासाच्या टेन्शनमध्ये असल्यामुळे तो त्याच्यामध्ये असलेल्या टॅलेंट्सला वेळच देऊ शकत नाही, स्वतःमधले टॅलेंट शोधू शकत नाही, असलेले टॅलेंट्स इम्प्रूव्ह करू शकत नाही. ज्याचा आपण बघितलं की त्याचा आपल्या यशस्वी होण्यावरती खूप मोठा परिणाम होणार असतो. मार्काचे पर्सेंटेज आवश्यक आहेत, पण त्याचबरोबर टेन्शन मुळे केलेला अभ्यास, त्याचा जे काही टॅलेंट्स आहेत त्या टॅलेंट्सला इम्प्रूव्ह करण्यासाठी, डेव्हलप करण्यासाठी तो वेळ देऊ शकत नाही. मग आता समजा आपण असा विचार करू की त्याने शंभर टक्के कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास केला, म्हणजे ज्या विषयाचा अभ्यास करतो आहे फक्त त्याच विषयावरती फोकस केलं, तेच विचार त्याच्या मेंदूमध्ये आहेत, इतर सगळे विचार बाजूला झालेले आहेत आणि तो अभ्यास करतोय. अशा वेळेस काय होईल? त्याचा संपूर्ण शंभर टक्के फोकस त्या ठिकाणी अभ्यासावरती लागल्यानंतर तो जे वाचेल ते त्याला लगेच समजेल, जे समजेल ते लक्षात राहील, जे लक्षात राहील ते परीक्षेत आठवेल, मार्काचे पर्सेंटेज वाढतील, त्याचं टेन्शन कमी होईल, तो त्याच्या टॅलेंट्सवरती चांगलं काम करू शकेल.
हे सगळं तो करू शकेल केव्हा? जेव्हा त्याचा हंड्रेड पर्सेंट फोकस आहे. आता हंड्रेड पर्सेंट फोकस केल्यानंतर काय होणार आहे ते बघा. त्याचा इफेक्टिव्ह स्टडी किती होणार? त्याचा इफेक्टिव्ह स्टडी होणार हंड्रेड हंड्रेड पर्सेंट. पहिले किती होता इफेक्टिव्ह स्टडी? Ten percent. वाढ किती झाली? टेन टाइम्स, दहा पट वाढ झालेली आहे. अभ्यासाच्या क्वांटिटीमध्ये दहा पट वाढ झालेली आहे. आणि त्याची जी काही क्वालिटी असेल ती किती होणार आहे? शंभर टक्के. म्हणजे वाढ किती झाली? टेन टाइम्स, दहा पट वाढ झालेली आहे क्वालिटीमध्ये सुद्धा. मग आता जर आपण बघितलं की त्याची जी काही अभ्यास तो करतो आहे त्या अभ्यासाच्या दोन तासामध्ये तो पहिले दोन तासात बारा मिनटं अभ्यास करत होता, आता तो दहा पट जास्ती, म्हणजे दोन तासामध्ये पूर्वी करत असलेल्या अभ्यासापेक्षा टेन टाइम्स जास्त अभ्यास तो करू शकणार आहे, म्हणजे वीस तासाचा अभ्यास तो करू शकतो. आणि तुम्हीच विचार करा, जर त्याचा स्पीड एवढा वाढला, त्याच्या अभ्यासाची क्वालिटी एवढी वाढली, तर किती झटपट अभ्यास मोकळा होईल. तो अभ्यास फटाफट करून मोकळा होईल. त्याला कधी टेन्शन राहणार नाही की माझा अभ्यास पेंडिंग आहे, हे पेंडिंग आहे, ते पेंडिंग आहे. तो फ्री होईल आणि फ्री झाल्यानंतर तो त्याच्या हॉबीजवर वेळ देईल, तो त्याच्या टॅलेंट्सवर काम करेल, इतर अनेक गोष्टी तो करू शकतो. जो वेळ वाचला आहे त्याच्यात तो बरेच कामं करू शकतो ना. याप्रमाणे दोन तासामध्ये वीस तासाचा अभ्यास शक्य आहे जर पूर्णपणे एकाग्रतेने अभ्यास केला तर. आणि एकाग्रतेने अभ्यास करण्यासाठी त्याला काय करायचंय? त्याला फक्त एकाग्रता शिकायची आहे आणि ती एकाग्रता तथास्तु इंडक्शनच्या माध्यमातून तो शिकू शकतो. ते शिकण्यासाठी तुम्हाला मी सांगितलं दोन प्रकारे तो शिकू शकतो. एक, स्टडी काउन्सिलिंग म्हणजे ऑनलाईन क्लासच्या द्वारे तो एकाग्रता शिकू शकतो. त्याचा कालावधी आहे एक महिन्याचा. आठवड्यामधून फक्त एकदाच त्याला ऑनलाईन यायचं आहे.
जो काही दिवस ठरला असेल, जी काही वेळ ठरली असेल, त्यावेळेस त्याला फक्त एक तास आठवड्यातून एकदा असे एक महिना त्याला ऑनलाईन यायचं आहे. ही झाली एक पहिली पद्धत. दुसरी पद्धत अशी की तो डिस्टन्स लर्निंग पद्धतीने सुद्धा हा कोर्स करू शकतो. तथास्तु इंडक्शन टेक्निकचा कोर्स हा डिस्टन्स लर्निंगने मुलं करतात तेव्हा त्यांना कुठे यायचं नाही, कुठे जायचं नाही आणि त्यांच्या कन्व्हिनियंटच्या वेळामध्ये ते एकाग्रता शिकू शकतात, तीसुद्धा एक महिन्यात. त्यासाठी मी त्यांना ट्रेनिंग मटेरियल पाठवतो. त्याच्यामध्ये ट्रेनिंग व्हिडिओ आहेत, ट्रेनिंग ऑडिओ आहेत, स्टडी नोट्स आहेत. या सगळ्याचा उपयोग कसा करायचा हे सुद्धा त्यांना त्या ट्रेनिंग व्हिडिओमध्ये शिकवलं जातं. मग ते त्यांच्या सोयीच्या वेळामध्ये हा कोर्स पूर्ण करू शकतात. तर या कोर्सची जी काही माहिती आहे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर मी खाली दिलेला आहे आणि तुम्ही मला तुमचा व्हॉट्सॲप नंबर सांगा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही संपर्क साधा, मी तुम्हाला आणखीन जे काही डिटेल्स आहेत कोर्सचे ते पाठवून देईल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया आणि तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, फॉरवर्ड करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तेवढं तुम्ही करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.